सावधान.
अरे हर्षा, हालचाल होते.
कंपनी प्लाटून विश्राम.
उद्या आवाज अजून.
कंपनी प्लाटून सावधान. कंपनी प्लाटून विश्राम.
हां, ठीक आहे. हा विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्या विद्यालयामध्ये प्रतिवर्षाप्रमाणे इयत्ता दहावीचा स्काउट गाईड कॅम्प या ठिकाणी संपन्न झालेला आहे. त्याचबरोबर इयत्ता पाचवीच्या न पाचवी ते नववीच्या विद्यार्थ्यांसाठी सहभोजनाचा कार्यक्रम पण या ठिकाणी संपन्न झाला आहे. प्रथमतः मी स्काउट गाईड विभागामार्फत सर्व स्काउट विद्यार्थी विद्यार्थिनींचं आणि त्याचबरोबर आज आपल्या विद्यालयामध्ये विशेष करून उपस्थित असणारे डॉक्टर झाकीर हुसेन विद्यालयाचे स्काउट शिक्षक आदरणीय नदाफ सर, त्याचबरोबर त्यांचे मुख्याध्यापक शेख सर यांचं मी आपल्या सर्वांच्या वतीनं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. मला सांगायला अभिमान वाटतो, आनंद वाटतो की माझे सर्व सहकारी फक्त अल्पावधीमध्ये सर हा कॅम्प आमचा संपन्न होतोय, सहभोजनाचा कार्यक्रम पण संपन्न झालेला आहे. कारण परीक्षा जवळ आल्यामुळं म्हटलं मुलांना तर आपले सगळे अनुभव दिले पाहिजेत आणि शेवटी आम्ही मुलांच्यासाठी आहोत आपण सर्वजण, आणि म्हणून हा एक स्वावलंबनाचा धडा ज्यातून दिला जातो असा हा विषय, स्वावलंबनाचे धडे, नेतृत्व गुणाचा विकास होतो यातून, आणि यासाठीच संघ पाडण्यात आले, संघनायक उपसंघनायक निवडण्यात आले आणि संघनिहाय आदरणीय ए पाटील सर, त्याचबरोबर गुरव मॅडम, त्याचबरोबर Chaudhari sir, Mane sir, Bandgar sir, त्याचबरोबर S P Patil madam, Jadhav madam, Kamble madam या सर्वांनी मिळून आजच्या या कार्यक्रमाचं खूप सुंदर अशा पद्धतीनं कॅम्पचं नियोजन केलं, सहभोजनाचं नियो नियोजन केलं. त्याबद्दल यांचं मी आपल्या सर्वांच्या वतीनं सहर्ष आणि मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. मित्रांनो, अगदी आपापल्या पद्धतीच्या संघनायक उपसंघनायक यांनी काम केलेलं आहे. पाहिलं ते पाहिलं म्हणजे थोडंसं भीती होती, कारण माने सर, पाटील सर या सर्वांनी खूप चांगल्या पद्धतीचं नियोजन केलं. काल अचानक मीटिंग लागली मुख्याध्यापक संघाची, एस एस सी बोर्डाची महत्त्वाची मीटिंग होती. रात्री नऊ वाजले, एवढी मीटिंग काल दिवसभर झाली. पण आज थोडंसं काम लागलं, पण या सुट्टीमध्ये सुद्धा खूप चांगलं नियोजन केलं गेलं. तुम्हाला सांगितलं गेलं, संघ पाडले गेले आणि तुम्ही खूप चांगल्या पद्धतीनं मेहनत घेतलेली आहे. तेव्हा सर्वच संघातील सदस्यांचं पण कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आता तुम्ही सकाळी आल्यापासून चहा, कॉफी, नाश्ता बनवलेला आहे, त्याचं टेस्ट रिपोर्ट घेतलेला आहे, त्याचाही निकाल तुम्हाला आता सांगितला जाईल. त्याचबरोबर दुपारच्या वेळी तुम्ही अतिशय उत्कृष्ट असं भोजन बनवलेलं आहे. मला वाटतं नॉनव्हेज थोडं कमी कमीच बनवलं गेलं. आजपर्यंत इतिहास असा होता की खास करून मुलं नॉनव्हेजच बनवायची जास्त करून, म्हणजे नॉनव्हेज बनवायला सोपं हो, सुकं केलं आणि रस्सा केला की संपला हा विषय. आणि जे आपल्याला शाकाहारी बनवायचं असतं ना ते खूप अवघड असतं तसं पाहायला गेलं तर, भाजी वगैरे तळण सगळं झालं त्यामध्ये. हां, तर मुलींनी खूप चांगला, मुलीतील संघाने सुद्धा खूप चांगला प्रयत्न केलेला आहे. आम्ही टेस्ट घेतली, आम्ही जेवलो, मनसोक्त जेवलोय. तुम्ही सर्वजण जेवला असाल. सगळ्याच मला वाटतं संघातील, मला विशेष सांगावं वाटतं सांगावंसं वाटतं की एक वाक्य तर तुमच्यामध्ये एका एकात्मक एक एकात्मता दिसून आली, एकी दिसून आली. अगदी प्रत्येकजण आपापल्या प परीनं काम करत होता. आणि <laughs> एका संघातील सांगितलं भाकरी बनवली आम्ही, पण काही विद्यार्थ्यांना बनवता आली नाही. मी सर अशी मला तर बनवता आली, एक दोन बनवले गेले माझ्याकडून. तर प्रयत्न केला तर होतं, अशक्य असं असत नाही काही. आपण स्वावलंबी असलं पाहिजे. खाणं पिणं वगैरे सगळं आपलं जी दिनचर्या असते ती स्वतः आपल्याला, हे एक गुण आहेत, चांगले गुण, लक्षात आलं का? स्वावलंबी होणे, स्वतःचे कपडे स्वतः धुता आले पाहिजे, त्याचबरोबर स्वतःचे कपडे किंवा सगळे साहित्य नीटनेटकेपणानं ठेवता आलं पाहिजे, किंवा स्वतः स्वयंपाक बनवायला आला पाहिजे, स्वच्छता करायला आली पाहिजे. हे सगळे धडे या स्काउट गाईडमधून मिळतात मुलांनो. आम्ही एकोणीसशे सत्त्याण्णवला भोर या ठिकाणी स्काऊट-गाईड कॅम्प केलेला आहे. एकोणीसशे सत्त्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णवला, लक्षात आलं का, पुणे या ठिकाणी. त्यावेळी आम्ही ट्रॅकिंग हॅकिंग केलेलं आहे. तुम्हाला सांगतो, राजगड राजगडावरती गेलो, तोरणागडावरती गेलो होतो आणि खूप सुंदर असं अनुभव मिळत असतो मुलांना. त्यावेळी पण आम्हाला शिक्षकांना सुद्धा असंच बनवावं लागतं, असंच टेंट तयार करून स्वतः बनवायचं. त्या ठिकाणी आम्ही बनवत होतो आणि खात होतो आणि सगळ्या ॲक्टिव्हिटीजमध्ये असायचो. एवढंच नाही, सकाळच्या सकाळच्या पहाटेच्या वेळी पहाटेच्या वेळी आपल्याला विविध प्रकारची व्यायाम प्रकार शिकवायचे. बी पी सिक्स व्यायाम प्रकार तुम्हाला माहिती आहेत, विषय शिक्षकांनी सांगितले असतील. बेडन पॉवेल यांचे सहा व्यायाम प्रकार, नखशिखांत, नखापासून केसापर्यंत व्यायाम होतो, ते बी पी सिक्स व्यायाम प्रकार असतील, स्काउट गाईडचे नियम असतील. त्याचबरोबर मुलांनो स्काउट गाईडचं वचन आपण मगाशी घेतलं, स्काउट गाईडची प्रार्थना, ध्वजवंदन कार्यक्रम घेतला, ध्वजगीत घेतलं. पण कधी काय घ्यावं याचं जरा सिक्वेन्स आपला महत्त्वाचा आहे बघा, लक्षात घ्या. यावेळी मी काही बोललो नाही विशेष करून, काय तर आपण ती शिस्त आपण पाळली पाहिजे, कधी काय घ्यायचं असतं. हां, बाकी एकंदर व्यवस्थित झालं आणि प्रार्थना पण सर्वांची पाठ असली पाहिजे. त्याचबरोबर हे ध्वजगीत पण पाठ असलं पाहिजे. आणि